आणि शिर्डी शहरामध्ये डोळ्याचं पारणं फेरणारा असा देखावा गेलेल्या 18 वर्षापासून समर्थ प्रतिष्ठान करीत आहे. त्याबद्दल मी
लाख 2 लाख रुपये वायफळ खर्च टाळून ते या ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने त्यांचं मंडळ भाविकांची, महिलांची व्यवस्था करतात.
करतात आणि शून्यापासून तर एवढं मोठं तिरुपती बालाजीचं मंदिर उभं करण्यापर्यंत जे काम करतात, हे सर्वात प्रथम त्या कार्यकर्त्यांचे मी आभार मानेल शिर्डीकरांच्या वतीने की ज्यांनी एवढा सुंदर असा देखावा केला. सालाबाद प्रमाणे याही वर्षी घरच्यांनी मला पहिला प्रश्न विचारला की समर्थ प्रतिष्ठान काय करणार आहे, तर मी म्हणलं त्यांनी ह्यावेळेस तिरुपती बालाजीचा देखावा करेल.
खरं म्हणजे त्यांचे खूप मनापासून आभार मानतो. माझं यावर्षी बालाजीला जायचं राहून गेलं होतं, त्या निमित्ताने आज बालाजीचं दर्शन पण होऊन गेलं, पण खूप चांगला केला. ओम साईराम. सचिन जिथं असतं ना तिथं कशाचीच कमी नसती. म्हणजे सचिन असलं का हा, मग ते सचिन तेंडुलकर सचिन असला ना तिथं चीनला जायची गरज नाही, इथंच काय असेल ते सगळं.
तेंडुलकर असो, खूप छान देखावा होता, असं वाटलं तिरुपतीच्या मंदिरामध्येच आपण आलेलो आहोत. सुंदर असं वातावरण निर्मिती केलेलं आहे.
शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठान गणेश मंडळ हे गणेशोत्सव काळात नेहमी विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक देखावे उभारत भाविक भक्तांना अनोखी पर्वणी देत असते. यावर्षी देखील तिरुपती बालाजी मंदिराची भव्य प्रतिकृती उभारत समर्थ प्रतिष्ठान भाविकांना साईंच्या नगरी श्री बालाजीचं दर्शन घडवत आहे. कालची गणरायाची आरती शिर्डी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी ज्येष्ठ नेते महेंद्र शेळके, राकेश कोते, सचिन कोते, अमित शेळके, सचिन चौगुले, गणेश गोंदकर, अमृत गायके, अमोल गायके यांची उपस्थिती होती. आरतीनंतर समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं मान्यवरांचा साईबाबांची शाल देत सत्कार करण्यात आला. तसेच भव्य तिरुपती बालाजी मंदिर देखावा पाहत मान्यवरांनी भारावून जात समर्थ प्रतिष्ठानच्या कार्याचं कौतुक केलं आणि मनोभावे श्री बालाजीचं दर्शन घेत समर्थ प्रतिष्ठानचे आरतीचा मान दिल्याबद्दल आभार मानले.
समर्थ प्रतिष्ठान व त्यांचे सर्व कार्यकर्ते निलेश दादा, सचिन भाऊ हे दरवर्षी जे चांगला उपक्रम राबवतात, दरवेळेस एक वेगळा देखावा असतो त्यांचा आणि एक सामाजिक कार्यात निलेश दादांचे हे समर्थ प्रतिष्ठान कायम अग्रेसर असतं. आज त्यांनी आमच्या आज महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. खूप छान देखावा होता, असं वाटलं तिरुपतीच्या मंदिरामध्येच आपण आलेलो आहोत. सुंदर असं वातावरण निर्मिती केलेलं आहे.
दरवर्षीप्रमाणे साई समर्थ मंडळाने तिरुपती बालाजीचा देखावा जो सादर केला, अतिशय उत्कृष्ट असा देखावा. दरवर्षीप्रमाणे मागील वर्षी त्यांनी अमरनाथ, केदारनाथ असे देखावे सादर केले. काल परवाच मी तिरुपतीला जाऊन दर्शन घेतले बालाजी भगवानांचे. तर आज मला परत योग आला इथं दर्शन घेण्याचा. तसेच समर्थ मंडळाचे आधारस्तंभ निलेशदादा कोते, तसेच मंडळाचे अध्यक्ष सचिन भाऊ कोते, अनुपदादा गोंदकर, तसेच मंडळाचे गणेश मंडळाचे यावर्षीचे अध्यक्ष साईनाथ दादा गोंदकर यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच दरवर्षीप्रमाणे पुढील वर्षी पण चांगला देखावा सादर करावा याची मी त्यांना विनंती करतो. तसेच आम्हाला महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आज आरतीचा मान देऊन मानकरी केलं, त्याचाही मी त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो.
समर्थ प्रतिष्ठानच्या गणेशोत्सवाचा हा जो सोहळा आहे, याच्या गणेशोत्सवानिमित्त आजच्या आरतीसाठी महाविकास आघाडीच्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सचिन भाऊ कोते, आमच्या काँग्रेसच्या वतीने मी, आमचे अमृतराव गायके, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे महेंद्र दादा, गणेश भाऊ, त्याचबरोबर राकेश भाऊ, सगळेच आम्ही आज महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित होतो. मी समर्थ प्रतिष्ठानचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला आज या ठिकाणी आरतीला बोलवलं, आमचा सन्मान केला, आमच्या हस्ते गणरायाची आरती केली, त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे सातत्याने दरवर्षी म्हणजे 18 वर्षापासून हे मंडळ हे काम करत आहे आणि दरवर्षी काहीतरी नवीन, म्हणजे सलग 3 वर्ष, आता त्याच्या अगोदर अमरनाथ, त्याच्या म्हणजे मागच्या वर्षी केदारनाथ आणि यावर्षी तिरुपती बालाजीचा देखावा त्यांनी या ठिकाणी सादर केलेला आहे. निलेश दादा, अनुपजी गोंदकर, त्याचबरोबर सचिन कोते, मंडळाचे सगळे सदस्य मेहनत घेऊन या ठिकाणी अतिशय चांगला देखावा शिर्डीकरांसाठी या ठिकाणी उपलब्ध करून देत असतात. मी तर खरं म्हणजे त्यांचे खूप मनापासून आभार मानतो. माझं यावर्षी बालाजीला जायचं राहून गेलं होतं, त्या निमित्ताने आज बालाजीचं दर्शन पण होऊन गेलं. मी निलेश दादाचे, अनुपजींचे, त्याचबरोबर सचिन भाऊंचे, सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. मोठा खर्च पण वाचला आणि बालाजी दर्शन झालं, देखावा पण खूप चांगला केला. सचिन जिथं असतं ना तिथं कशाचीच कमी नसती. म्हणजे सचिन असलं का हा, मग ते सचिन तेंडुलकर सचिन असला ना तिथं चीनला जायची गरज नाही, इथंच काय असेल ते सगळं.
समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने आज शिर्डीमध्ये भव्य देखाव्याचं गणपतीच्या डेकोरेशनसाठी भव्य तिरुपती बालाजीचं डेकोरेशन केलं आहे. त्यानिमित्त आज आम्हाला आरतीसाठी बोललं आहे. आज त्यांचं निलेश दादा असन, सचिन भाऊ असन, त्यांचं महाविकास आघाडीच्या वतीने आज आम्ही त्यांचा आभार व्यक्त करतो. आज आम्हाला आरतीचा मान दिला त्याबद्दल त्यांचं 18 वर्ष आले. प्रत्येक वर्षी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे आमचे निलेश दादा आणि सचिन भाऊ यांचं खूप मोठं कार्य असतं, त्यामुळे त्यांना भाविकांना हार्दिक शुभेच्छा देतो.
सालाबादप्रमाणे याही वर्षी घरच्यांनी मला पहिला प्रश्न विचारला की समर्थ प्रतिष्ठान काय करणार आहे, तर मी म्हणलं त्यांनी ह्यावेळेस तिरुपती बालाजीचा देखावा करेल. तर अतिशय म्हणजे घरोघरी शिर्डी शहरात घरोघरी पोहोचलेलं प्रतिष्ठान मित्रमंडळ म्हणजे ते समर्थ प्रतिष्ठान. आणि ते मी एक अन दोन माझ्या शेजारी सचिन भाऊ आहे किंवा निलेश दादा माझ्या आम्ही संपर्कात राहतो किंवा अनुप दादा, असे यांचे नावं नसून मी बाकीच्यांचे कार्यकर्त्यांचे नावं घेतील जे बेसिक यांचं सगळं काम करतात आणि शून्यापासून तर एवढं मोठं तिरुपती बालाजीचं मंदिर उभं करण्यापर्यंत जे काम करतात हे सर्वात प्रथम त्या कार्यकर्त्यांचे मी आभार मानेल शिर्डीकरांच्या वतीने की ज्यांनी एवढा सुंदर असा देखावा केला. त्याचबरोबर मला असं आपल्या गावातल्यांनी काही मागणी केली, ते म्हणजे तुम्ही त्यांना पुढचा देखावा काय करायचा असा काहीतरी सल्ला द्या. तर मी त्यांना 100% मी सांगेल की आपण नेहमी भरपूर जण आपल्यातले वैष्णव मातेला जातात, जर तुम्हाला जर प्रयत्न जर झाला तर वैष्णव मातेचा तुम्ही देखावा पुढच्या वर्षी करण्याचा प्रयत्न करा. शिर्डीकर तुमच्या बरोबर होते आहे राहणार आणि शिर्डीकरांसाठी ज्या पद्धतीनं तुम्ही देखावे आणि असे गणपती उत्सव करतात, त्याबद्दल मी शिर्डीकरांच्या वतीने व शिर्डी शहरातील सर्व नागरिकांच्या वतीने आभार मानतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या शिर्डी शहरामध्ये समर्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून तिरुपती बालाजींचा हा जो आदर्श देखावा तयार करण्यात आलेला आहे तो एकदम सुंदर आहे. 18 वर्ष सातत्य ठेवणं ही काही सोपी गोष्ट नाही, पण समर्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्या शिर्डी शहरामध्ये एक आदर्श मंडळ, आदर्श प्रतिष्ठान हे सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी जो देखावा केला आहे तो एकदम सुंदर आणि बघण्यासारखा आहे. समर्थ प्रतिष्ठान हे दरवर्षी आपल्या शिर्डी शहराला एक आदर्श दाखवून देत असतं. मग ते मिरवणुकीच्या माध्यमातून असो, देखाव्याच्या माध्यमातून असो, सर्व बाबतीत त्यांचे आधारस्तंभ निलेशदादा कोते पाटील, अध्यक्ष सचिन भाऊ आमचे मित्र, अभयभाई शेळके पाटील, त्याचप्रमाणे अनुभाऊ गोंदकर पाटील, हे सर्व या शिर्डी शहरासाठी आपल्या सर्वांसाठी देखावा हा तयार करत असतं. याप्रमाणे त्यांनी यापुढे पण असंच काम करत राहावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा त्यांना अशी सद्बुद्धी देवो ही प्रार्थना करतो. आज समर्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्हा सर्वांना आरतीचा जो मान दिला त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
आज समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने गणपती उत्सवाच्या निमित्ताने आम्हाला महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना त्यांनी आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी माननीय निलेशदादा कोते, सचिन भाऊ कोते, अनुभाऊ गोंदकर यांचे आभार मानतो. आज 18 वर्ष या समर्थ प्रतिष्ठानला पूर्ण झाली आहेत आणि कुठल्याही प्रकारचे डीजे बँड किंवा कुठल्याही प्रकारच्या अवास्तव खर्चाला फाटा देत ते शिर्डीकरांसाठी एक सुंदर असा दरवेळेस एक धार्मिक देखावा सादर करतात आणि त्यासाठी भाविकांची आणि शिर्डीकरांची मोठ्या प्रमाणावरती गर्दी समर्थ प्रतिष्ठानचा देखावा बघण्यासाठी होते. अतिशय जिवंत देखावा दरवर्षी ते इथे सादर करतात. कुठल्याही प्रकारचा लाख 2 लाख रुपये वायफळ खर्च टाळून ते या ठिकाणी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने त्यांचं मंडळ भाविकांची, महिलांची व्यवस्था करतं. ते बघण्याचा सुद्धा बहुमान आज त्यांच्या वतीने मिळाला. आज समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने जो आम्हा सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना आरतीचा मान दिला त्याबद्दल मंडळाचे मार्गदर्शक माननीय निलेशदादा कोते, माननीय सचिन भाऊ कोते, अनुभाऊ गोंदकर, तसेच यावर्षी गणेश उत्सव समितीचे मंडळाचे अध्यक्ष असलेले आमचे मित्र श्री साईनाथ भाऊ गोंदकर पाटील यांचे मी सर्व महाविकास आघाडीच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
आज शिर्डी शहरामध्ये समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने आज आम्हा सर्वांना गणरायाच्या आरतीसाठी महाविकास आघाडीच्या सगळं कार्यकर्त्यांना बोलवलं, त्याबद्दल मी समर्थ प्रतिष्ठानचे आभार मानतो. आणि शिर्डी शहरामध्ये डोळ्याचं पारणं फेरणारा असा देखावा गेलेल्या 18 वर्षापासून समर्थ प्रतिष्ठान करीत आहे. त्याबद्दल मी निलेशदादा कोते पाटील, सचिन भाऊ कोते, अनुभाऊ गोंदकर व सर्व गणेश गणेश भक्त समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. असा देखावा त्यांनी शिर्डी शहरामध्ये साजरा करीत राहावं आणि थांबतो.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.